आम्ही आहे तिरुपती टू वेल्लोरच्या बसमध्ये. ब्रेकफास्ट मला खूप चांगला आहे. त्यामध्ये आता मी इडली सांबार घेतो. जवळपास तीन तासाचा रस्ता तीन तासाचा रस्ता आहे. जस्ट आता वेल्लोर बस स्टँडवरून पोहोचलेलो आहे आणि इथून एक रिक्षा वेल्लोर फोर्टसाठी आपण चाललो आहे. आपण वेल्लोर फोर्टला आलोय, त्याचं रिझन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहिमेच्या वर होते त्यावेळेला त्यांनी वेल्लोर किल्ला पण ताब्यात घेतला होता. सोळाव्या शतकात बांधलेला हा किल्ला विजयनगरच्या राजांनी बांधलेला होता. ज्याची राजधानी होती हम्पी. हम्पीचा जर तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा.
वेल्लोर किल्ला जो होता तो बेसिकली आरविदू डायनेस्टी, जी की विजयनगर एम्पायरची होती, त्याचं एक एकेकाळी कॅपिटल होतं, राजधानी होती, जी की शिफ्ट होऊन हम्पीतून तिथं आलेली. आणि जवळपास त्या डायनेस्टीचा ती डायनेस्टी संपत आलेली आणि त्यावेळी हा किल्ला त्यांचा महत्त्वाचा पार्ट होता. आणि दक्षिण दिग्विजय ही मोहीम होती, त्यामध्ये पण या किल्ल्याला भरपूर महत्त्व आहे, कारण या किल्ल्याची स्टोरी पण भरपूर मोठी आहे. किल्ल्याला बघण्याआधी थोडं पोट भरलेलं बरं असतं. तिथं पूर्ण फिरायच्या आधी जर पोटातच काय नसेल तर किल्ला बघण्यामध्ये पण मजा नाही आहे. आधी पोटोबा मग विठोबा असं म्हणतोय. तर पहिल्यांदा काय काहीतरी खाऊन घेऊया आणि मग चालू करूया. फायनली आपल्याला चार्जिंग स्पॉट्स भे भेटलेला आहे. तर चार्जिंग स्पॉट शोधण्यासाठी एवढ्या धडपड करायला लागायला लागल्या. मला कळलं की मी पहिल्यांदा चार्जिंग नाही केली पॉवर बँकची पण आणि माझ्या फोनची पण. आणि इथं आल्यानंतर कळलं की फक्त टेन पर्सेंट चार्जिंग आहे. आता इथं आल्यावर मला पहिल्यांदा मॅगी, सोडा, त्यानंतर परत चहा प्यायला लागायला लागला फक्त चार्जिंगसाठी. ठीक आहे. आत्ता जे आपण मंदिर बघितलं ते होतं जलकांडेश्वर मंदिर, जे की वेल्लोर फोर्टच्या आतमध्येच आहे. आणि आर्किटेक्चर तुम्ही जसं बघितलं ते एक्झॅक्टली हम्पीसारखं आहे, कारण हम्पीच्या डायनेस्टीनंच ते बांधलेलं आहे. अनफॉर्च्युनेटली ते बंद झालं आहे आणि त्याचे दरवाजे बहुतेक दुपारचे बंद होतात, त्यामुळे आपल्याला ते बघायला भेटत नाही आहेत.
किल्ल्याच्या चारही बाजूने आपल्याला पाण्यानं भरलेला परिसर दिसतोय. म्हणजे त्याला खंदक म्हणतात की काय माहीत नाही, पण हाय, क्या नाम है आपका?
Bye bye.
Bye. किल्ल्याच्या आसपास जो परिसर आहे तो बेसिकली पाण्याने भरलेला आहे आणि याचा उपयोग होत होता की जर का सेना डायरेक्टली किल्ल्याच्या जवळपास येत असेल तर त्याला पाण्यामुळं अडवता येत होतं आणि आधी पाण्यामध्ये मगरी पण सोडल्या जात होत्या. मोस्टली भुईकोट किल्ल्यांमध्ये हे असंच व्हायचं की आसपास पाणी आहे आणि त्यात मगरी सोडल्या जात होत्या. जेव्हा शिवाजी महाराजांचं दक्षिण दिग्विजय कॅम्पेन चालू होतं त्यावेळेला ते जिंजीच्या फोर्टसाठी लढत होते. मग त्यांनी त्यांचे सबनीस नरहरी प्रभू यांना सोळाशे सत्तर शहात्तर सत्याहत्तरच्या आसपास हा किल्ला जिंकण्यासाठी पाठवलं होतं. आणि त्याचबरोबर त्यावेळी सबनीसांनी जवळपास चौदा महिन्यांसाठी या किल्ल्याला वेढा दिला होता, जो की चौदा महिन्यानंतर चौदा महिन्यानंतर बेसिकली हा किल्ला आपण जिंकलेला आहे आणि आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला. या किल्ल्यामुळे भरपूर स्वराज्याला स्ट्रेंथ आली, कारण साऊथचे जे काय आसपासचा परिसर होता तो स्वराज्याच्या अंडर आला.
चौदा महिन्यानंतर याचा जो किल्लेदार आहे अब्दुल्ला खान यानं शेवटी सरेंडर केलं आणि किल्ला आपल्या ताब्यात आला. नंतर मराठ्यांनी या किल्ल्याचं फोर्टिफिकेशन स्ट्रॉंग केलं, किल्ला किल्ल्याची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी, त्यामुळे तो अजून स्ट्रॉंग झाला. मला असं वाटते शिवाजी महाराजांची ही दक्षिण दिग्विजय मोहिमेसाठी जो त्यांनी रूट वापरला होता तो रूट फॉलो करणारा आणि त्याच्यावर व्हिडिओ करणारा मी पहिलाच क्रिएटर असणार आहे असं वाटायला. मे बी असं असू शकते, कारण यूट्यूबवर असा सलग सिरीज कोणी यावर बनवलेली नाही आहे, त्यामुळे मीच असू शकतोय. त्यामुळे मला सपोर्ट करायला लागते भावांनो, शंभर टक्के सपोर्ट करा. किल्ला तसा भरपूर मोठा आहे आणि भरपूर याला बुरुज आहेत, कारण असायलाच पाहिजेत. भुईकोट किल्ला असल्यामुळं ह्याची स्ट्रेंथ ही त्याच्या बुरुजांमध्येच असायला पाहिजे. सगळ्या बुरुजांवरून चालायला लागलो मी. बहुतेक सगळ्या इमारती किंवा जुन्या इमारती ह्या गव्हर्मेंट ऑफिसेस बनलेल्या आहेत असं वाटायला लागले. किल्ल्याचा किल्ल्याची जी तटबंदी आहे, तर तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर दोन तटबंदी आहेत, एक जी डिरेक्टली तलावाला लागून आहे आणि दुसरी ही त्याच्यापेक्षा मोठी हाईटनं, जेणेकरून त्याला डबल सुरक्षा भेटावी. आणि त्याचबरोबर त्याच्या पुढं जाऊन चौकोनी आकाराचे आणि थोडेफार थोडेफार असे थोडेसे उंच, म्हणजे ती जिथं उभारायला जागा होईल असे बुरुज पण इथं बांधलेले आहेत. आणि त्या बुरुजांवर जर तुम्ही बघितला इथं हे जे बघितलं तर या बुरुजांवर अशा स्टोलच्या आकाराचे हे बनवले आहेत, जिथं एखादा सैनिक उभारू शकतोय आणि पाहणी करू शकतोय किंवा मारा करू शकतोय. फायनली आपला vellore fort कव्हर झालेला आहे आणि आता आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन असणार आहे नेक्स्ट डेस्टिनेशन असणार आहे जिंजी फोर्ट. तर हा जो फोर्ट आहे तो नेक्स्ट व्लॉगमध्ये येईल. बेसिकली बेसिकली म्हणायची सवय जरा जास्तच झाल्या मला, जे की असायला नको. पण आता आपलं काम आहे की नेक्स्ट बस पकडायची जिंजी फोर्टसाठी आणि त्याचं तिकीट काय बघायला पाहिजे. इथून मला पहिल्यांदा जायचं आहे वेल्लोर बस स्टँडला, जे की इथून तीन किलोमीटरच आहे. तोपर्यंत तुम्ही हा एपिसोड बघा.